खरं तर ज्या काल आमदारांनी टीका केली ती अतिशय घाणेरड्या प्रकाराची टीका होती. संपूर्ण महाराष्ट्राला, जत तालुक्याला त्यामुळे मान खाली घालावी लागली. वा वास्तविक पाहता जे या तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत त्यांच्याकडे मुळात विकासाचं धोरण नाही. मुळात पडळकर हे अपघातानं निवडून आलेले आहेत आणि ज्या पद्धतीने मतांची चोरी झाली त्या मतांच्या चोरीमध्ये निवडून आलेला हा आमदार आहे. त्याच्याकडे विकासाचे मुद्दे नसताना नेहमी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब असतील यांच्यावरती तो वारंवार टीका करत आलेलाच आहे. पण काल त्याने त्याचा बुद्धिमत्तेची पातळी ओलांडलेली आहे आणि खऱ्या अर्थानं त्याची जी अवकात आहे ती त्यांनी काल या सम या ठिकाणी दाखवलेली आहे या पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये. मुळात एखाद्या कुणावरतीही मुळात हे बोलू नये, पण स्वर्गीय राजाराम बापूंच्या बाबतीत अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य करणं हे महाराष्ट्राला खपणारं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जत तालुक्यामध्ये, ज्या तालुक्यामध्ये वीज राजाराम बापूंनी आणली, ज्या तालुक्यामध्ये अनेकांच्या घरामध्ये उजेड तरी दिलाच पण शिक्षणाचा उजेड देण्याचं काम स्वर्गीय राजाराम बापूंनी केलं, त्याच राजाराम बापूंच्या बाबतीत अतिशय घाणेरड्या पद्धतीनं जे वक्तव्य पडळकरांनी केलं, खरं तर माझ्या तोंडामध्ये पडळकर हे नाव घ्यावंसं वाटत नाही, इतक्या प्रकारचं घाणेरडं वक्तव्य पडळकरांनी या ठिकाणी केले, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. आणि सह्याद्रीची उंची लाभलेले आमचे आदरणीय नेते जयंतरावजी पाटील साहेब आहेत. खरं तर हत्ती चले बाजार आणि कुत्ते भुके हजार अशा श्वानांकडे कधी आमचे साहेब लक्ष देत नाहीत आणि आवर्जून आम्हा सगळ्यांना त्यांचं सांगणं असतं की अशा ज्यांच्याकडे बुद्धिहीन बालिश वाचाळवीर आहेत यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. पण इथून पुढच्या काळामध्ये एक राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष या नात्यानं मी पडळकरांना आणि या निमित्तानं या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना एक विनंती करतोय आणि इशारा देतोय, ज्या महाराष्ट्राला स्वर्गीय वस वसंतदादा असतील, स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, आमच्या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असतील, स्वर्गीय आर आर आबा असतील, ही चांगली परंपरा लाभलेला आमचा जिल्हा आहे, सुसंस्कृत आमचा जिल्हा आहे, सुसंस्कृत आमच्या जिल्ह्याचं राजकारण आहे. आपण अशा वाचाळवीरांच्या माध्यमातून, आपण सोडलेल्या श्वानांच्या माध्यमातून महाराष्ट्राची संस्कृती बिघडवत आहात. यांना लवकरात लवकर आळा घाला, अन्यथा ही सगळी भूमिका आर एस एसची आणि भाजपाची आहे असं आम्ही समजू. याच्यावर लवकरात लवकर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तर देणं अपेक्षित आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.